नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय केरलीमध्ये आणि आपल्यासोबत आता ओळखीची गरज नाही असे एक व्यक्तिमत्व आहे, म्हणजे संदीप दादा आहेत, हरण्याचे मालक. तर आता अनेक प्रेक्षकांनी आपल्याला पट्ट्यावर भेटून, त्याचप्रमाणे फोनच्या माध्यमातून, इंस्टाग्रामवरनं, त्याचप्रमाणे यूट्यूबमध्ये कमेंटच्या माध्यमातून अनेकदा एकच प्रश्न विचारला की दादा हरण्या का पळना? तर अनेकदा माझ्या बोलण्यातनं पण आलतं की करोलीला बैल पळणार आहे, कारण आपलं बोलणं झालं की तुम्ही म्हणला मग बैल पळणार आहे म्हणून. तर बैल पळणार आहे म्हणून सांगितलं, पण बैल पळाला नाही. मग नेरलीला पण चर्चा होती की बैल पळणार आहे. मग आता असंच काय होतं की एक मोठं मैदान निघालं की सगळ्यांना वाटतं की आता हरण्या ह्या मैदानाला तर पळेल. तर व्हॉट्सअपवर चर्चा चालू होत्या, अफवा उठत्यात. मग माणूस आपल्या हात म्हणजे जे हरण्याप्रेमी आहेत, बैलप्रेमी आहेत, त्यांनी आपल्या हातातलं काम त्यांनी सोडून पट्ट्यावर येतात आणि बैल जेव्हा दिसत नाही त्यांना तेव्हा एकदम मन नाराज होते त्यांचं आणि त्यांचा एक खर्च पडतोय, म्हणजे खर्चात पडते त्यांनी. कारण मी बघितले की चंदगड, निपाणी इकडनं पाक देशिंगच्या ह्या भागापर्यंत, कवठेमहांकाळ या भागापर्यंत, करोलीपर्यंत माणसं येतात. म्हणजे आपलं दिवस अखंड दिवस दिवस नुसतं प्रवासात होते त्यांचा.
100%.
तर तरी सकट ती येतात बैलासाठी. तर आता त्यांच्यासाठीच खरं आपण दादांची भेट घ्यायला इथं आलतो किर्लीमध्ये. तर आपल्यासोबत आता संदीप दादा आहेत आणि नेमकं आता हरण्या कधी पळणार आहे, हरण्याची आत्ताची स्थिती काय आहे, त्याचप्रमाणे हरण्याला दुखापत नेमकी काय झालती, कुठल्या मैदानाला झालती, याची संपूर्ण माहिती आता आपण दादासनी विचारणार आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
नेमकं आता हरण्याला दुखापत कुठल्या मैदानाला झालती, परत न आता बैलाची कंडिशन कशी आहे काय?
एक सम्याला झाली 17 लाखाला.
17 लाखाला.
पाषाण झालं खाली पूर्ण पायात.
हां हां मग त्याच्यानंतर बैल रिकवर झालतं?
दोन्ही पण बैलांना झालतं, दोन्ही पण बैलांना झालतं, तांबड्याला पण आणि ह्याला पण.
हां, तांबड्याला पण आणि तुमच्याला पण.
ते आम्हाला काय माहीत नव्हतं.
हां हां
आणि सांगोला राजेवाले सारखे बैल मागत होते, त्यांना अर्जुन वाडला बैल दिला लगेच.
हां, अर्जुन वाढला, बरोबर, काळं रान होतं.
एक सम हां, एक सम झालं त्यावेळी काय जोरात बैल पळला.
हां हां हां,
त्यावेळी गाडी 2 का 3 झाली, ते झाल्या झाल्या बैल दिला आपण त्यांना.
3 झालती बरोबर. हां हां,
म्हणजे आपण काय एवढा मोठेपणा बैल नाही, हे बैल पळाला आणि हे बैल नाही.
होय होय, बरोबर आहे.
ते झाल्यानंतर तांबडा आणि हे आणली पळवाला,
कुठं?
हे हालचोडे माळातच त्यावेळी बैल दोन्ही पण पळली नाही.
हां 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 हां, पळली नाहीत बरोबर, गाडी कॅन्सल झालती.
हां, मग ते दोघांच्या पायात पाषाण झालते, दोघांच्या पण झालते.
हां हां हां,
ते सगळं काढलं, त्या थांबलेली. मग नंतर गव्हाणला थोडं व्यवस्थित झाल्यानंतर गव्हाणला आल्यानंतर गव्हाणला पण गाडी चांगली पळत होती, दगड लागला, त्यानंतर गाडी मागे सरकली.
पळाल ती, चांगली पळाल ती गाडी. हां हां हां, गाडी परत मागे सरकली. होय बरोबर, गाडी त्यावेळी 2 झालती, बुलेट छब्या होता.
हां, 2 झाले. हां,
मग आता त्यानंतर पण बैल कव्हर झालता मग.
परत कवर झाला, नंबर केलं साईड साईड साईडनं सगळं, डोंगरवाडी, हेरवाड बिरवाड सगळे नंबर केलं.
हां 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 हां, होय, बेनाडीला पण नंबर झालती डेंजर सुंदरासोबत.
हां, बेनाटला नंबर केले, 2 2 चालती. हां, 2 चालती चालती. आणि परत हालचोड्याला नेला आणि मोटरसायकलवाला शहाणा आलं, त्यानं सगळं हे करून टाकलं, बैलवाल्यानं वर उडी मारली, तरी बैलांना जरा सुद्धा लागून घेतलं नाही.
हां, होय, बैलानं उंच उडी मारलेली,
वर उडी मारली, खाली पत्री फक्त आत घुसली, रुतली, तेवढं झालं.
पत्री रुतली जोरात.
मग ते पत्री उचल्यावर परत आता तिथनं बैल बंदच आहे.
हा, त्यावेळी सुद्धा गाडी पळली असती जोरात. हां, आणि हा बैल बारका होता, ह्याला सुद्धा हिसका जोरात बसला.
हा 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 आपलं बुंड्याला, कोल्हापूर आपलं पडाई बुंड्याला.
हां हां हां,
बरोबर. त्याही त्या मग त्या मोटरसायकलवाल्यावर काय कारवाई झाली?
तो पण चांगली पळली असती गाडी. आम्ही काय रीतसर राईड डिव्हिजनला जाऊन तक्रार देऊन आलतो.
तक्रार केली ती.
मग आता काय
हा हा. मग आता काय ऍक्शन घेतली असणार आहे पोलिसांनी.
हा घेतली असणार 100%.
तेच की, कारण कसं आहे परत ना असा प्रकार दुसऱ्या कुठल्या बैलाच्या बाबतीत घडायला नको.
नाही नाही, हां
कारण आता जसं ते मैदान झालंय तसं बैल पूर्णपणे बंदच आहे.
होय.
बरोबर. कारण आता ते दुखणं आता अनेक फॅन्सच्या म्हणजे नाराजीचं कारण ठरलंय ते मोटरसायकलवाल्याचं ते मध्ये आडवं येणं.
मला आता 2 महिने झाले की
तर आता बैलाची आत्ताची कंडिशन कशी आहे? कारण आता बैल आता एकसंब्याला लागलं त्यातनं कव्हर झाला, परत ना तोपर्यंत गव्हाणला टोपण उडलं त्यातनं म्हणजे रक्त आलतं त्यातनं कव्हर झाला, परत ना आणि हलचवड्याच्या आता यानंतरची परिस्थिती काय आहे?
बैल व्यवस्थित झाला, बैला 2 तालमी दिल्या.
हा.
तो पण काल बेंदूर परवा सण होता, आणला बेंद्राला आमच्या इथं नेला, परत तिथनं सगळीकडं असा हे गावात त्या गावात ती प्रत्येकजण न्यायला लागलीत.
बरोबर बरोबर. हा हा.
आम्ही खर्च देतो खरं बैलांना आमच्या गावात हे करा. मग प्रत्येक गावात नाही इकडे तिकडे इकडे तिकडे गेला. फॅन फॉलोअर्स असल्यामुळे कोणाला नाही म्हणायचं नाही म्हणायचं पंचायत होती.
नाही, नाराज करून चालत नाही. होय,
रात्री 11:30 वाजता नेतली बैल न्यायला, रात्री 11:30 वाजता इचलकरंजी ते सगळीकडे.
तेच की. आणि मुळात बैलाचं म्हणजे मला ऐकण्यात आहे की बैल एकदा तिथनं गोट्यातनं बाहेर पडलाय बसत नाही, वैरण खात नाही.
बस कुठेही वैरण खाल्लेलं नाही, बसलेलं नाही.
मग एवढं दिवसभर असं उपाशीच.
पहाटे 3 वाजता घरात गेला बैल
तेच की, उपाशीच मग.
उपाशीच. आणि त्यानं मारलं ते एक 10-15 जणांनी. तर सगळी माणसं बायका का सगळी एकदम ओके वाटलं, बरं वाटलं. बैलाच्या एवढं मी माझं मन भारावून गेलं, माणसं एवढी बैलाच्या संग होती.
नाही, साहजिकच आहे, एवढा बैल मार्का असताना सकट माणसं जवळ येतात आणि बैलांवर प्रेम आहे माणसांचं.
भयानक. हा लेडीज सुद्धा ओवाळायला तेवढ्या झाल्या, खरं त्यांना असं सुद्धा कोणत्या लेडीजला केलं नाही त्यानं. पाणी पायावर घातलं, हळदी कुंकू लावलं, तर कोणालाच काय केलं नाही,
लेडीजला काय करत नाही बैल. तेच की, माणसाला जवळ येते, लेडीजला काय करत नाही.
काहीच नाही केलं.
मग आता बैल कंडिशन आहे, तालमी त्यांनी दिल्यात.
कंडिशन आहे. हां
मग आता पुढचं कुठलं मैदान डिक्लेअर झाल्यावर बैल पळेल का कसं कसं काय?
नाही, हे पुढची मैदान आता हे वाशी व्हायला बघू मेजॅटी आता बघितलेलं काय झालं.
हा हा
मेजॅटी बिजाटी होत असते तर त्याला अर्थ नाही. म्हणजे आम्ही तर काय ते पळवायचं हे नाही काय.
हा हा. मग आता तुर्तास तर आता काय एक 15 दिवस महिनाभर तर काय नाही.
15 दिवस तर काय नाही, म्हणजे हे करणार हलकं मैदान कुठं बघून चांगलं बिगर मेजॅटी किंवा काय असं बघून जरा हे करणार.
हा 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 हा. तेच की, आता मोठी मैदान पण आता कुठं नाही आहे सध्या तरी.
नाही मोठी मैदानाला न्यायचं असं महत्वाचं नाही हो, मैदान चांगलं आहे तिथं नेलं. मग 5 हजारला सुद्धा बैल पळवला आहे मी.
हा हा हा. बरोबर आहे, मैदान रास्ताच नाही हे महत्वाचं.
तर असंच महत्वाचं आहे.
तेच की. तर मित्रांनो, अनेकांना म्हणजे अनेकांचे कमेंट येतात, अनेक जण म्हणलीत की मला माझ्याबद्दल म्हणली दुसऱ्याच कमेंट बॉक्समध्ये दुसऱ्या चॅनलच्या की मी राजकारण करतोय, मी हरण्याची मुलाखत घेणार किंवा हा.
नाही नाही नाही, मी सांगितलं 100 मैदान होऊन देत, कारण की पहिल्यापासून तुम्ही आहेसा, तुम्ही जवळजवळ किती मैदानला आहे तुम्ही?
मी तर 83 मैदान माझ्याकडे आहे.
आणि त्यातले एक नंबर किती आहेत तुमच्याकडं?
एक 70-75च्या आसपास सहज आहेत.
मग एक नंबर आहेत, मग एवढं आहेत, मग कसं होणार?
तेच की.
मग तुम्ही कसं राजकारण करणार?
होय होय. तर अनेकांचा म्हणजे माझ्यावर आरोप झाला की मी हरण्याच्याबद्दल राजकारण करते, मुलाखत घेत नाही, मुद्दाम घेना. तर मित्रांनो कसं आहे, अर्ध्यात येऊन मुलाखत घेऊन परत नाही दुसऱ्यांदा मुलाखत घेणे शक्य होत नाही.
नाही
त्यामुळे कसं आहे, एकदा संपूर्ण डिटेल्स म्हणजे आत्तापर्यंत 139च्या आसपास काहीतरी मैदान झालेत.
बरोबर.
तर भले मुलाखती 1 तास होऊ दे, 2 तास होऊ दे, 2.5 तास होऊ दे, किती बी होऊ दे, पण एक नंबरच्या आकड्यापासून 139व्या आकड्यापर्यंत 100 मैदान म्हणजे तिची एक नंबरची जेव्हा होतील, आता 98 झाल्यात, आता 100 मैदान होतील त्या दिवशी मुलाखत ही हमखास येणार.
हां
भले समोरच्याला आता कंटाळवाणी वाटल किंवा आवडल ही विषय पुढचा, पण खरं डिटेल्स ही मुलाखत येणार. तर त्यामध्ये संपूर्ण म्हणजे त्यामध्ये गाडीवान कोण होता त्या मैदानाला, त्यावेळी पैरं कोण होतं. आता बैल आदतपासून पळतोय, बरोबर.
बरोबर.
मग आता आदतपासून आता बैलाच तरी आता वय किती आहे काय?
12 असेल.
12. मग आता त्यावेळीची आता जे बैल कुठली कुठली होती तर ठराविक म्हणले तर
आता तर ही सगळीच होती की.
कोण कोण?
आता हरण्या होता, चिमण्या होता, बासुंदीवाल्यांची सगळी बासुंदीच्या आधी होती.
हा म्हणजे हा
हे नंतर नंतर अण्णाप्पा बोगमवाडीचा होता. ह्याच्याबरोबर पळत्याला बैल आपला ह्याचा नाही पांडेगाव ती नंतर आधीचे ह्याचा हो आपला बुल हे कोण आपला आहे पिस्तूल, हे बंदूक बंदूक होता.
पांडेगाव, हा अक्कोळ बंदूक,
बंदूक आणि गाडी चांगली पळाल्या, भरपूर वेळा पळाल्या.
हा हा हा. मग आता बऱ्यापैकी चांगल्या गाड्या म्हणजे आता खरं हरण्यासोबतची बैल सगळी बऱ्यापैकी आता रिटायर झालेतच.
रिटायर झाले, रिटायर झाले, 100% रिटायर झाले.
मग आता अनेकदा अफवा उठते की आता बैल लवकरच रिटायर होईल, किंवा अनेक जण म्हणतात म्हणजे ज्यांना काय माहीत नसतंय पण तरी सकट म्हणतात की आपलं मत व्यक्त करतात किंवा बैल आता रिटायर झाले आणि बैल आता बांधून ठेवणार आहेत. मग आता ही अफवा म्हणजे काय, ह्याच्याबद्दल काय बोलशील?
नाही नाही, अजून नाही, अजून त्याच्यात अजून ते रग आहे.
अजून काय नाही?
मी आता 2 तारखेला मी स्वतः गेलेलो, त्यावरून 100% गॅरंटी आहे परत ती बैल पळणार.
हां हां, लवकरच.
हाय त्याच रागानं पळणार, जरा कमी पळेल खरं हाय त्याच रागानं पळतोय.
हां बरोबर. बैलाला पब्लिक झालं की काय अडचण नाही.
नाही मग त्याला काय बघायचं नाही, त्याला कोण दिसतच नाही.
होय तेच की, पब्लिक झालं की बस होते.
नाही.
तर आता परवाच आता सोशल मीडिया आता कसं झालं, आता हरण्याची आता कोण म्हणते हरण्या रिटायरमेंटला आला, रिटायरमेंटला आला. मग आता तुम्ही परवाच एक नवीन खरेदी केला असा, बरोबर?
हां हां.
तर ती कुठली खरेदी होती आणि कितीची होती काय, थोडक्यात माहिती सांगायची असेल तर?
9,51,000.
9,51,000. ती कुठला बैल?
वशा म्हणून आहे ह्याचा नंदेश्वर आणि दत्ता मोठे म्हणून आहेत त्यांचा, त्यांनी आपल्याला बोलवून दिला बैल.
हां, नंदीश्वरचा. हां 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 हां, फक्त तुम्हाला द्यायचा म्हणून.
हां, चांगली माणसं.
हां हां. तो 9 लाख कितीला घेतला?
51,000 रुपयाला घेतला.
9,51,000ला.
हां, आत्ता दुसरा आहे.
आता का दाताला कसं आहे काय? दुसरा आहे.
हां, आता घेतल्यापासून 3 मैदान झाले, तिन्ही मैदान नेरलेला करलोटीला.
हा, करोली.
हा, आणि ह्याला पहिलं मैदान कुठं झालं? नेरली, करलट्टी आणि
गव्हाण.
हा, गव्हाणला.
हा, बरोबर, गव्हाणला.
गव्हाणला, गव्हाण पहिलं झालं, घेतल्या घेतल्या. करलट्टी दुसरं मैदान झालं, नेरली. आणि तिसरं करलट्टी झालं.
म्हणजे तो पण बैल आता सुरात आहे.
एकच झालाय, दोन झालेला नाही.
तेच की, आता सूर मग चांगला झाला एकचाच म्हणजे
हरण्यासारखा अजून बरोबर म्हणजे कुठला बैल होणार नाही. हरण्याच्या खालोखाल होईल कुठला पण झाला तर, हरण्यासारखा नाही.
हा हा तर आता मित्रांनो, ही होती संदीपदादांची एक छोटीशी मुलाखत आणि पूर्ण मुलाखत लवकरच येईल. तर कमेंटमध्ये तुमच्या प्रत्येक कमेंटला मी पर्सनली रिप्लाय देण्यापेक्षा असं एक दादांच्या मार्फत सांगूया म्हणलं की जेव्हा 100 मैदान होतील हरण्याची, जेव्हा एक नंबरची 100 मैदान होतील, त्या दिवशी मुलाखत ही फिक्स हमखास असणार. तर आभार आहे आणि तुम्हाला आता बैल कधी पळणार, काय पळणार हे थोडक्यात कळालंच असेल. धन्यवाद.